नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. बीड लोकसभा निवडणूक उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदानाची वेळ. चंद्रकांत पाटील फक्त तेरे नाम भांग पाडून फिरतात. मनोज जरांगेंचा भाजप नेत्यांवर हल्लाबोल. मात्र पंकजा मुंडेंना आमचा विरोध नाही, पंकजांना पाडा असं मी कुठेच बोललो नाही. संभाजीनगरमध्ये गर्भलिंग निदान करणारे रॅकेट उद्ध्वस्त. 19 वर्षीय इंजिनिअरिंग तरुणी होती मास्टरमाइंड. उच्चभ्रू वस्तीत कारवाई. नाशिक लोकसभेत भुजबळ फार्म बनले सत्तेचे केंद्र. भुजबळांना कोणीही डॉमिनेट करू शकत नाही, त्यांच्या मागे ओबीसींची ताकद. गोपीचंद पडळकर. मुलाखत घेऊन स्वतःसाठीच खड्डा खोदला. 40 वर्ष सोबत राहिलेले कौरव झाले का? संजय शिरसाटांचा उद्धव ठाकरेंना खोचक सवाल. भास्कर भगरेंचा प्रचार करतो ही बातमी चुकीची, त्यामागची खरी कहाणी वेगळी. नरहरी झिरवळ यांचे स्पष्टीकरण. बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी करणाऱ्या आढळरावांना घरी बसवा. भास्कर जाधवांची शिरूरमध्ये आढळराव पाटलांवर जोरदार टीका. गिरीश महाजन आणि नाथाभाऊंबद्दल रक्षा खडसेंचं मोठं विधान. म्हणाल्या, त्यांनी एकमेकांविरोधात काम करणे नव्या पिढीसाठी चांगले नाही. आणि AIMIMचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी म्हणाले, एक दिवस हिजाब घातलेली महिला पंतप्रधान होईल. PM मोदींच्या रक्तात हिंदुत्व, ते मुस्लिमांचा द्वेष करतात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या हयातीत जातीपातीचे राजकारण न करता सर्वसमावेशक भूमिका घेऊन सर्व जाती धर्मातील वंचित घटकांना सोबत घेऊन जिल्ह्याचे राजकारण करून बीड जिल्ह्यात एक आगळीवेगळी ओळख निर्माण करून दिली होती. त्यांच्या वारसदार असणाऱ्या पंकजाताई गोपीनाथ मुंडे या भाजपा व मित्र पक्षाच्या बीड लोकसभा उमेदवार म्हणून कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. बीड लोकसभा मतदारसंघात विरोधकांकडून जातीपातीचे राजकारण करण्यात येत असून विरोधकांच्या भूलथापांना व आमिषाला बळी न पडता भाजपा व रिपाई मित्र पक्षाच्या उमेदवार असणाऱ्या पंकजाताई मुंडे यांच्या पाठीशी रिपाईचे जिल्हा पदाधिकारी, सर्व तालुकाध्यक्ष, महिला आघाडी पदाधिकारी, युवक आघाडी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मतांचा डोंगर उभा करून दिनांक 13 मे रोजी मतदानरूपी साथ देऊन बीड जिल्ह्याच्या विकासासाठी पंकजाताई मुंडे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करावे असे आवाहन युवा रिपाई प्रदेशाध्यक्ष तथा बीड जिल्हाध्यक्ष पप्पू कागदे यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब तथा लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार आणि सचिव संजय मोरे, उपनेते अर्जुन खोतकर, संपर्क प्रमुख विजय पाटील व विधानसभा संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे यांच्या सूचनेवरून बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना आपल्याला विक्रमी मताधिक्याने निवडून आणायचे आहे. पक्षाचा आणि पक्षप्रमुखाचा आदेश शिरसावंद असतो. बाळासाहेबांचे संस्कार आपल्यावर आहेत, त्यामुळे आदेश पाळणारे आणि महायुतीचा धर्म जपणारे आपण शिवसैनिक आहोत. छोटी मोठी नाराजी बाजूला सारून महायुतीचा धर्म पाळून शिंदे साहेबांच्या आदेशाचे पालन करा आणि बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आणा असे आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख अनिलदादा जगताप आणि सचिन भैया मुळूक यांनी काल शिवसैनिकांच्या बैठकीत शिवसैनिकांना केले. काल शनिवार दिनांक 11 मे रोजी दुपारी बीड शहरातील बार्शी रोडवरील हॉटेल ग्रँड यशोदा येथे शिवसेना जिल्हा प्रमुख अनिलदादा जगताप आणि सचिन भैया मुळूक यांच्या अध्यक्षतेखाली शिवसैनिकांची बैठक संपन्न झाली. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन भैया मुळूक म्हणाले की पक्षाचा आणि शिंदे साहेबांचा आदेश शिरसावंद आहे, त्यामुळे पंकजाताई यांना भरघोस मताने निवडून आणून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांना शिवसैनिकांकडून श्रद्धांजली अर्पण करायची आहे. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशीच सन्माननीय अनिलदादा जगताप यांचा वाढदिवस देखील आहे, त्यामुळे यंदाचा अनिलदादांचा वाढदिवस आपल्याला विजयी गुलाल उधळून साजरा करायचा आहे. त्याचबरोबर यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अनिलदादा जगताप यांनी सांगितले की साहेबांचा आदेश आहे की युतीचा धर्म तुटला नाही पाहिजे. जर मित्रपक्षाकडून आपल्याला कुठली उणीव भासली असेल तर येणाऱ्या काळात ती उणीव मी भरून काढेल. बीडच्या शिवसैनिकांनी काम नाही केले अशी तक्रार शिंदे साहेबांकडे जाऊ नये असे काम शिवसैनिकांनी केले पाहिजे. आपले नेते मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे कोणीही बोट दाखवू नये यासाठी आपल्याला ताकदीने लढायचं आहे. सर्वांना दाखवून द्यायचं आहे की शिंदे साहेब यांचे बीडचे शिवसैनिक काय करू शकतात. येणाऱ्या 2 दिवसात नाराजी सोडून युतीचा धर्म आणि शिंदे साहेबांचा आदेश म्हणून सर्व ताकदीने पंकजाताईंना निवडून आणा अशी विनंती दोन्हीही जिल्हा प्रमुख यांच्या वतीने अनिलदादा जगताप यांनी केली. आणि आता बातमी हृदय पिळवटून टाकणारी. पत्नीचा गळा दाबून पतीने आत्महत्या केल्याची अत्यंत हृदयद्रावक आणि खळबळजनक घटना बीड शहरातील वृंदावन कॉलनी भागात घडली. झोपेतून आपले आईवडील का उठत नाहीत म्हणून 5 वर्षीय चिमुकलीने शेजाऱ्यांकडे धाव घेतली असता शेजाऱ्यांना हा प्रकार समजला. त्यानंतर त्यांनी ही माहिती पेठ बीड पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. भागवत वायभट वय 29 वर्षे हा मूळचा बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील रहिवासी असून तो बीड शहरातील वृंदावन कॉलनीमध्ये किरायाने राहत असे. रिक्षा चालवून तो आपला उदरनिर्वाह करत असे. त्याला पत्नी राधा वायभट आणि 5 वर्षीय मुलगी आहे. रात्री भागवत वायभट यांनी पत्नीला मारहाण करत तिचा गळा दाबून खून केला व स्वतःही आत्महत्या केली. सकाळी आपले आई-वडील हे झोपेतून का उठत नाहीत म्हणून 5 वर्षीय चिमुकली मुलगी शेजाऱ्यांकडे गेली. शेजारील लोक घरी आले असता त्यांना हा खळबळजनक प्रकार दिसून आला. पतीने पत्नीला मारून स्वतःही आत्महत्या का केली असावी याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. या प्रकरणी पेठबीड पोलीस पुढील तपास करत आहेत. देशाच्या राजकारणात गोपीनाथ मुंडे हे नाव जिवंत ठेवण्यासाठी आणि सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाणारे नेतृत्व टिकवण्यासाठी पंकजाताई मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघातून विजयी करा असे आवाहन राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष तथा शेतकरी नेते पाशा पटेल यांनी केले आहे. आपल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की मी अनेक वर्षे शेतकरी संघटनेत काम केले, इतरही पक्षात काम केले, परंतु मला खरा न्याय देण्याचे काम स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांनी केले. माझ्यासारख्या एका मुस्लिम समाजातील कार्यकर्त्याला साहेबांनी आमदार केले. एवढेच नव्हे तर एक मोठी संस्था देखील उभी करून दिली. त्यांच्याच आशीर्वादामुळे आज मी उभा आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून स्वर्गीय मुंडे साहेब यांच्या वारसदार असणाऱ्या पंकजाताई मुंडे या निवडणूक लढवत आहेत. निवडणुकीचा निकाल दिनांक 4 जून रोजी आहे आणि योगायोग असा की 3 जूनला मुंडे साहेबांचे निधन झाले होते. याची आठवण ठेवण्यासाठी 13 तारखेला पंकजाताई यांना मतदान करून साहेबांना खरी श्रद्धांजली अर्पण करावी असे पाशा पटेल यांनी म्हटले आहे. मुंडे साहेबांनी सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन राजकारण केले. त्यांचे नाव देशाच्या राजकारणात कायम ठेवायचे असेल आणि बीड जिल्ह्यात विकासासाठी निधी आणायचा असेल तर पंकजाताईंशिवाय पर्याय नाही, हे मतदारांनी लक्षात घेतले पाहिजे. जात किंवा धर्माचा विचार न करता केवळ स्वर्गीय मुंडे साहेबांचे नाव आणि आपल्या गावचा विकास यासाठी भाजपला साथ द्या, असेही पाशा पटेल यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.